कुकरला लाव.
Thank you आत्या, thank you आजी.
हालत झाले.
हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one channel मध्ये आपलं स्वागत आहे. तुझं स्वागत करा. चाललोय सुब्बूला therapy साठी घेऊन. हो, सुब्बूचे डोळे पण उघडत नव्हते सकाळी, झोपी झोपी आलेला.
आलोय आता आपण आरमॉलच्या इथे. आरमॉलचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं. याचा लोगो मस्त वाटतो आरमॉलचा. ऑलमोस्ट कंप्लीट होत आले आता. सकाळी सकाळी मस्त फ्रेश वातावरण होतं, कोवळं कोवळं ऊन पडलेलं.
कानू पुढून चल बाळ, चालायला होत नाही. एक हा बाजूला बघ.
आलो आता आम्ही स्टेशनला. आम्ही ज्या टायमाला स्टेशनला जातो बाळाच्या, त्या टायमिंगमध्ये ठाणा रिटर्न ट्रेनच नसतात. त्याच्यामुळे आम्हाला बदलापूर, कल्याण इथून येणाऱ्याच train पकडाव्या लागतात. त्या ट्रेनला मरणाची गर्दी असते सकाळची. ट्रेनची गर्दी बघू शकता. आता आम्ही एक train सोडून दिली, स्लो train. आता विचार आहे फास्ट ट्रेनने जायचा. बघूया आता त्यामध्ये चढायला भेटतंय का. फास्ट ट्रेनमध्ये आलो आम्ही, पण आम्हाला काय भायखळ्यापर्यंत बसायला जागा नाही भेटली. मग आम्ही उभं राहूनच आलो. बाळाला घेऊन एका साईडला उभा राहिलो. दादर आलं की तिथे टेकायला जरा भेटलं, नाहीतर मध्ये मिडललाच उभा होतो. भायखळा स्टेशन आलं आहे आता, उतरतो. निशा लेडीज डब्यामध्ये आहे. गर्दीच्या वेळी निशा लेडीज डब्यातूनच जाते आणि मी बाळाला घेऊन जेंट्समधून जातो.
आम्हाला भेटला.
काय भेटला?
आम्हाला
बोला तुमच्याला झोपलेला का? झोपलेला? झोपलेली?
train चालली. बाय बाय करा ट्रेनला.
दादरला मिळालं बसायला. कसलं सगळं नुसतं पॅकच होतं.
हो, आम्ही पूर्ण भायखळापर्यंत उभंच होतो.
उभंच होता, कोणी नाही जागा दिली बसायला.
जागा एका काकांनी विचारली दादरला, पण दादरला बसून नाही, एकच स्टेशन राहिले.
पण दोन सेकंदात पळायला तरी ते हात ते
नाही, असू दे. अरे असू दे, चल चल.
फास्ट train पकडून आता उतरलो आम्ही भायखळ्याला. आता इथून आम्ही स्लो train पकडण्यासाठी जाणार आहोत. हा ब्रिज चढून एक नंबरला स्लो train लागते. तिथून ती train पकडून आता आम्ही चिंचपोकळीला जाऊ आणि तिथून मग बाळाच्या सेशनच्या ठिकाणी पोचू.
इथून रिटर्न ज्या ठाणा कल्याणला जातात गाड्या सकाळी सी एस टीवरून, त्यांना एवढी गर्दी नसते सकाळच्या टायमाला, त्याच्यामुळे train इथे ब ही बऱ्यापैकी रिकामी train होती. उतरलो आता चिंचपोकळी स्टेशनला.
हो,
पोचलो आता चिंचपोकळीला.
हालत झाली.
हालत खराब झाली. पहिल्यांदा मुलुंड स्टेशनला आलो, तिथून स्लो train पकडण्यासाठी ब्रिज चढून दोन नंबरला आलो.
चारला उठून काय केलं असतं मग?
परत स्लो ट्रेनला गर्दी होती म्हणून फास्ट ट्रेनला गेलो, तिथून परत चार नंबरला ब्रिज चढून गेलो.
हे बघ असे बोलतात मला.
मग नंतर भायखळ्याला उतरलो. भायखळ्याला उतरल्यानंतर परत ब्रिज चढून एक नंबरला आलो स्लो train पकडायला चिंचपोकळीला जाण्यासाठी. मग चिंचपोकळीला आलो. चिंचपोकळीचा ब्रिज उतरून आता चाललो बाळाच्या सेशनच्या ठिकाणी.
पाऊस पडून गेला वाटतं इथे.
पोचलो आता बाळाच्या सेशनच्या ठिकाणी. मॅडमची वाट बघतोय.
मध्ये कोण खेळणार बॉटलमध्ये?
मॅडम आले की मग सिद्धू आतमध्ये जाणार सेशनसाठी.
हो, खेळणार तू, खेळणार. चपना विसरली बाबू तुझ्या, सॉरी. चपना विसरला मम्मा, विसरला.
श्री स्वामी समर्थ. बाळाचं सेशन झाले, आलोय आता आम्ही बाहेर. आता जाऊ train पकडू. जरा पाच दहा मिनटं लेट झालं.
चिंचपोकळीचा एरिया हा, चिंचपोकळी स्टेशनच्या बाहेर. सेशन संपलंय आता आणि आम्ही चाललोय घरी परत. कुर्ला, कुर्ला होती ना बाबू? बघती बरोबर की आज झोप आली, झोप आली बाळाला. कोणाला झोप आली आहे? झोप कोणाला आली आहे? बाबालाच आली वाटतं. छी येल्लो, छी कंदू येल्लो आहे.
इथे आता आम्ही चिंचपोकळी स्टेशनवरून भायखळा स्टेशनला आलोय फास्ट train पकडायला. फास्ट ट्रेनची वाट बघत होतो. आलो आता आम्ही ट्रेनमध्ये. कसारा फास्ट train पकडली आम्ही. train बऱ्यापैकी खाली होती, पण ती दादर पुढे घाटकोपरला पूर्ण भरून जाते, पॅक होऊन जाते train. सिद्धूला इथे भूक लागली, त्याच्यामुळे घरातून खाऊ आणलेला, भेळ दादांनी दिलेली, गावावरून आणलेली, ती भेळ खाते सिद्धू इथे. तिला भूक लागते ना, सकाळी लवकर निघतो घरातून.
ते खात होती ते मम्मी पण थोडं खात होती, मी खात नव्हतो कारण माझा उपवास होता. उतरलो आता आम्ही स्टेशनला. आता परत एकदा ब्रिज चढून एक नंबरला जायचं, म्हणजे तिथून बाहेर पडता येईल. ब्रिज एवढे चढून होतात ना, घरी जायपर्यंत पूर्ण हालत खराब होऊन जाते. आलोय आता घरी. निशाने जेवण बनवलंय.
उडदाच्या डाळीची आमटी केली आहे, लाल तिखट घालूनच केली आहे आता, आणि भात केलाय आणि त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी केली आहे. वेफर आहे, दही आहे.
बाळ झोपलं इथे, दमली ती. ती झोपून उठली की मग जेवेल, तोपर्यंत आम्ही जेवून घेतो.
हम्म, पहिल्यांदाच झोपलाय, पहिल्यांदाच जेवतोय असं तिच्याशिवाय. तिला घेऊनच जेवायची सवय सोबत, पण आता तिची झोप पूर्ण होते. सकाळी लवकर उठली ती साडेसहा वाजता. आम्ही जेवण घेतो. या जेवायला तुम्ही पण.
दुपारी जेवून जरा आराम केला आणि नंतर मग संध्याकाळी जरा असंच राऊंड मारायला बाहेर निघालो. थोडी एक दोन छोटी मोठी कामं होती ती करायची होती, त्यासाठी बाहेर निघालो होतो.
हो मैत्री मैत्री. बाबा भूर चालला, चित्तोला नाही घेऊन चालला. हम्म चालेल. तुला म्हटलं बाबा भूर चालला, चित्तोला नाही घेऊन चालला. चालला बाबा, बाबा एकटाच चाललाय. खान बंद केले तिने. बाबाची चालू आहे साफसफाई. ते शिकतो, एक्सायटेड आहे भूर जायला. शिकतो भूर जायचं, भूर जायचं.
रस्त्यावरून दोन्ही बाजूला झाडं असली ना किती थंड गार वाटतं. तर इथे दोन्ही बाजूला झाडं आहेत, मस्त गार वातावरण आहे इथे. लोकांना झाडाचं महत्त्व कधी कळणार काय माहीत. इथे आता ऊन आहे, इथे नुसतं उन्हाच्या झळा लागतात. इथे कोणाच्या प्लॅस्टिकच्या थैल्यांची कोणाच्या टेम्पोमधून पडले असतील, त्याचा माल सगळा बिचाऱ्याचा पडला खाली. सगळ्या हाय फ्लायओव्हरवर पिशव्याच पिशव्या होत्या. बाहेरची कामं आवरून आलो आता घरी. निशा इथे रात्रीच्या जेवणाची तयारी करते.
लाल भोपळ्याची भाजी टाकली आहे. संध्याकाळी यांना उपवास सोडायचा आहे. साडेसात वाजलेत, तसं लेटच झालंय. आणि दारकू लावलेत कुकरला, तर मग त्याचं कालवण करेल आणि भाकरी करायच्या बाकी आहेत, मग जेवायला घ्यायचं.
या मंडळी जेवायला. आज जेवणामध्ये आज उपवास सोडायचा आहे, तो उपवासासाठी खास निशाने भाकरी, भोपळ्याची भाजी आणि राजमाचं कालवण. राजमा आजीने दिलेले आहेत, गावचे आहेत, आत्याने दिलेले आहेत.
गावचे आत्याने आत्याने दिलेले.
आत्याच्या शेतामधले राजमा राजमा.
मिक्स आहेत ना, सफेद काळे असे मिक्स आहेत.
हो, काळे सफेद असे मिक्स आहेत. तर ते असं कळणार नाही, पण हां कळेल कळेल.
सफेद काळे असे मिक्स राजमा आहेत.
भिजवलेले दुपारी आणि आता कुकरला लावले.
हम्म.
शिजले, पटकन शिजले.
चला या जेवायला. Thank you आत्या, thank you आजी राजमासाठी.
राजमा आपल्याला आवडतो ना, माहिती आहे आजीला, आत्याला पण माहिती आहे.
आत्या निशाची आत्या, त्यांचं सावरगाव आहे, सावरगावला असतात ते.
हो. चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. आज आहे संडे, तर काल व्लॉग एंड करायचं राहून गेलं, खूप दमलेलो भरपूर आणि थकायला झालेलं पूर्ण. सकाळपासून रात्रीपर्यंतचं रुटीन बघितलं तुम्ही तर थकायला झालेलं पूर्ण. तर मग व्लॉग एंड करायचं त्यामुळे राहून गेलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला येईलच थोड्या वेळामध्ये परत. चिकन बनवलं होतं आज, तर त्याची फुल रेसिपी पण येईल आणि बाकीची छोटी मोठी कामं, संडेचं रुटीन पण तुम्हाला येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.